25 जून 2025 भारतासाठी हा दिवस एका नव्या युगाची सुरुवात करणारा आहे. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla हे नाव आज प्रत्येक भारतीयाला अभिमानाने उचलून धरायला भाग पाडतंय, कारण शुभांशु शुक्ला आता भारताचे दुसरे अंतराळवीर ठरले आहेत आणि त्यांचं हे उड्डाण म्हणजे भारताच्या गगनयान मोहिमेच्या दिशेने टाकलेलं एक भक्कम पाऊल आहे. शुभांशु शुक्ला कोण आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. अमेरिकेच्या केनेडी स्पेस सेंटर फ्लॉरिडा येथून स्पेस एक्स फॅल्कॉन 9 रॉकेटमधून Axiom-4 ही मोहीम आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेपावली. या मोहिमेचा भाग म्हणून शुभांशु शुक्ला हे थेट पायलट म्हणून काम करत आहेत. एक अत्यंत जबाबदारीचं, तांत्रिकदृष्ट्या अचूकता आणि धैर्य यांची चाचणी घेणारं स्थान. Axiom-4 ही एक खासगी व्यावसायिक अंतराळ मोहीम आहे. ॲक्झिओम स्पेस या संस्थेच्या अंतर्गत ही चौथी मोहीम आहे आणि यामध्ये एक आंतरराष्ट्रीय क्रू सहभागी आहे. अमेरिकेच्या माजी नासा अंतराळवीर आणि आता मोहिमेच्या कमांडर असलेल्या पेगी विटसन, पोलंडच्या स्लॅवझोव आणि हंगेरीच्या तिबोर कापूसोबत आता आपले शुभांशु शुक्ला हे भारताचे प्रतिनिधित्व करत आहेत. शुभांशु शुक्लांचा जन्म 10 ऑक्टोबर 1985 साली उत्तर प्रदेशातील लखनौ शहरात झाला. शिक्षणाची सुरुवात सिटी मॉन्टेसोरी स्कूल, अलीगंज येथे झाली, पण त्यांच्या आयुष्याला खरी दिशा मिळाली ती नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये. इथे त्यांनी 2005 मध्ये आपलं सैनिकी शिक्षण पूर्ण केलं आणि कम्प्युटर सायन्समध्ये BSc पदवीही घेतली. 2006 साली ते इंडियन एअरफोर्समध्ये लढाऊ वैमानिक म्हणून नियुक्त झाले आणि त्यानंतरच्या 16 वर्षात त्यांनी MiG-21, MiG-29, Su-30 MKI, Jaguar अशा अत्याधुनिक लढाऊ विमानांवर 2000 तासांहून अधिक उड्डाण केलं. हा अनुभवच त्यांना ग्रुप कॅप्टनच्या दर्जापर्यंत घेऊन गेला आणि नंतर भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोच्या गगनयान मोहिमेसाठी निवडण्यात आलेल्या 4 अंतराळवीरांपैकी एक म्हणूनही त्यांची ओळख झाली. 2019 साली इस्रोकडून त्यांना एक ऐतिहासिक फोन आला. तो फोन म्हणजे भविष्य घडवणारा होता. इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिन म्हणजेच IAM तर्फे घेतलेल्या कठोर वैद्यकीय, मानसिक आणि शारीरिक चाचण्या यशस्वीरित्या पार करून शुभांशु हे निवडले गेले आणि 2020 साली रशियाच्या स्टार सिटी येथील युरी गॅगॅरिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांनी एक वर्षाचं अत्यंत कठीण आणि व्यावसायिक प्रशिक्षण पूर्ण केलं. आज त्यांच्या तयारीचा परिपाक म्हणून Axiom-4 मोहिमेच्या माध्यमातून ते अंतराळात झेपावत आहेत. ही मोहीम एकट्या भारतासाठी नाही तर संपूर्ण जगासाठी एक महत्त्वाची वैज्ञानिक पायरी आहे. या मोहिमेद्वारे 60हून अधिक वैज्ञानिक अभ्यास, प्रायोगिक संशोधन, जैविक प्रयोग आणि विविध देशांच्या प्रतिनिधित्वातून मिळालेली माहिती यांचं परीक्षण होणार आहे. America, Bharat, Poland, Hungary, Saudi Arabia आणि युरोपमधील अनेक देश या संशोधनाचा भाग आहेत.
भारतासाठी ही एक प्रतिष्ठेची बाब आहे, कारण ही केवळ एक अंतराळ मोहीम नाही, तर हे आहे स्वप्नांची उड्डाण. ही आहे नव्या भारताची ओळख, जी केवळ पृथ्वीपुरती मर्यादित नाही, तर अंतराळातील प्रत्येक शक्यतांपर्यंत पोहोचू पाहते. आज Shubhanshu Shukla यांच्यासह संपूर्ण देशाचं मन अंतराळात झेपावलंय. त्यांच्या प्रवासात केवळ त्यांचं कुटुंब, IAF किंवा इस्रो सहभागी नाही, तर साऱ्या देशवासियांची स्वप्न त्यांच्यासोबत उंच झेप घेत आहेत. Shubhanshu Shukla यांचा हा प्रवास भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्राला एक नवा आत्मविश्वास देतो. केवळ इस्रोच नव्हे, तर हवाई दल आणि संपूर्ण देशाच्या वैज्ञानिक यशाचा तो परिपाक आहे. त्यांच्या झेपेमुळे लाखो तरुणांना प्रेरणा मिळेल आणि भारताचं नाव पुन्हा एकदा जगाच्या अवकाश नकाशावर चमकणार आहे.